इंजिनिअर्स डे निमित्त अहमदनगर शहरात एसाच्या वतीनं नामवंत इंजिनियर उमेश राजेशिर्के यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. अहमदनगरच्या फ्लायओव्हर ब्रिजचे आर सी सी डिझाईन केलेले नामवंत इंजिनियर उमेश राजेशिर्के यांचे इंजिनिअर्स डे निमित्त पायाभूत सुविधा प्रकल्पाच्या डिझाईन आणि उभारणीतील आव्हाने या विषयावर Architect Engineers and Surveyors Association आणि एस आर जे स्टील जालना यांच्या संयुक्त विद्यमाने सभासदांसाठी व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी एस आर जे स्टीलचे व्हाईस प्रेसिडेंट रोहित मानधनी, एसा असोसिएशनचे अध्यक्ष आदिनाथ दहिफळे, रिजनल व्यवस्थापक अनिरुद्ध पांडे, रिजनल व्यवस्थापक श्रीकांत चिलकरवार, एरिया सेल्स व्यवस्थापक अविनाश पुरोहित, मार्केटिंग अधिकारी विशाल येसेकर, सहाय्यक संचालक टाउन प्लॅनर पूनम पंडित, विभागीय engineer cantonment Mahendra Sonawane, Indian interior designer असोसिएशनचे अध्यक्ष अजय अपूर्वा, श्री आनंद सेल्सचे राहुल आणि स्मित डुंगरवाल, तसेच एसा उपाध्यक्ष विनोद काकडे, सुनील आवटी, भूषण पांडव, नंदकिशोर घोडके, प्रदीप तांदळे, जितेश सचदेव, मयुरेश देशमुख, प्रितेश कांकरिया, यश शहा, संतोष खांडेकर, सचिन डागा, अनिल धोकरिया, विलास भोजने, उदय कांडके, अनिल पाटील, रत्नाकर कुलकर्णी, इक्बाल सय्यद, विजय पादीर आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्य अतिथी इंजिनियर उमेश राजेशिर्के यांनी बांधकाम क्षेत्रात Spectrum Techno Consultant Private Limited अंतर्गत bridges, infrastructure design, chimney design अशा विविध क्षेत्रात केलेल्या कामांचे त्यांनी प्रेझेंटेशन सादर केलं. त्यांनी केलेल्या या कामांची देशातीलच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंद होऊन त्यांना विविध पुरस्कार इतर देशातील संस्थांनी प्रदान केलेत. जवळपास दीडशे I I टीमधून उत्तीर्ण झालेल्या इंजिनियर्सचा स्टाफ राजेशिर्के यांच्या विविध प्रकारच्या उपक्रमावर काम करत आहे. देशाच्या विकासात इंजिनियर हे महत्त्वाचा घटक असून प्रामाणिकपणे आपण आपलं काम करून त्यासाठी हातभार लावणं गरजेचं असल्याचं त्यांनी नमूद केलं. तर यावेळी त्यांनी ज्येष्ठ पत्रकार आणि अहमदनगर इतिहासप्रेमी भूषण देशमुख यांच्याबरोबर फराबक्ष महल, दमडी मस्जिद, चांदबिबी महल अशा नगरमधील ऐतिहासिक स्थळांना भेटी देत अहमदनगरमधील समृद्ध ऐतिहासिक वारसा जतन करणं गरजेचं असल्याचं नमूद केलं. इतर देशांमध्ये कुठलीही ऐतिहासिक पार्श्वभूमी नसताना ते विविध प्रकारे रंगवून त्याचा वापर पर्यटन विकासात करतात, पण अहमदनगरमधील इतकी समृद्ध वास्तुरचना असताना त्याचा उपयोग योग्य प्रकारे होत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी एस आर जे स्टीलचे श्रीकांत चिलकरवार यांनी कंपनीच्या स्टील उत्पादनांची माहिती देत सर्वोत्तम स्टील उत्पादनात कंपनी अग्रेसर असून पूर्ण भारतात आणि देशाबाहेरही आपल्या स्टीलला मागणी असल्याचं सांगून एसा संस्थेबरोबर विविध तांत्रिक सेमिनार आयोजित करून सभासदांच्या या क्षेत्रातील माहितीविषयी भर घालण्यात आम्ही नेहमीच सहकार्याच्या भूमिकेत असल्याचं त्यांनी सांगितलं. तर संस्था अध्यक्ष आदिनाथ दहिफळे यांनी सर्व अभियंत्यांना इंजिनियर्स डेच्या शुभेच्छा देत नगर शहर आणि जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सर्वांनी संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. राजेशिर्के यांच्या विविध क्षेत्रात केलेल्या कामाचा आदर्श घेऊन जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आवश्यक असल्याचं नमूद केलं. तर सहाय्यक संचालक टाउन प्लॅनिंग विभाग प्रमुख पूनम पंडित यांनी उपस्थितांना आयुष्यात चांगल्या मूल्यांचं जतन करताना मेहनत चिकाटी करणाऱ्या कामाविषयी प्रामाणिकता ठेवण्याचे प्रयत्न केल्यास यश नक्कीच आपल्या पाठीशी राहील असा सल्ला दिला. तसेच यावेळी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सेक्शनल इंजिनियर महेंद्र सोनावणी यांनी सभासदांना इंजिनियर डेच्या शुभेच्छा देताना आजच्या दिवशी विश्वेश्वरय्या यांनी देशासाठी केलेल्या कामाचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून आपण आपल्या अभियांत्रिकी क्षेत्रात करणाऱ्या कामाच्या माध्यमातून यात कसा हातभार लावू शकतो याचा विचार करून संकल्प करण्याचं आवाहन केलं. आर्किटेक्ट कविता जैन यांनी भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा पूर्ण जीवनपटच त्यांच्या अमोघ वाणीतून आणि प्रभावी विवेचनातून उपस्थितांपुढे सादर केला.
आज सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती आहे आणि हा जयंती त्यांची आज आपण इंजिनियर्स डे म्हणून, अभियंता दिन म्हणून आपण साजरा करतो. आज या अभियंता दिनी मी सर्व अहमदनगरमधील आर्किटेक्ट इंजिनियर सर्वे असोसिएशनच्या संघटनेमधील इवन संपूर्ण भारतवर्षामधील इंजिनियर अभियंत्यांना मी शुभेच्छा देतो आणि भावी कार्यामध्ये भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो. आज सदर कार्यक्रम आयोजित केला एस आर जे स्टील कंपनीने. एस आर जे स्टीलबद्दल आमचा आणि संस्थेचा कायम ऋणानुबंध आहे. अर्थात हा ऋणानुबंध त्यांच्याकडं जे काही मटेरियल आहे, स्टील असेल किंवा पाईप असतील, याची जी गुणवत्ता आहे त्याच्यामुळंच त्यांची आणि आमची एक बांधिलकी आहे. एस आर जे स्टील विशेषतः फाय फिफ्टी डी याच्यामध्ये असा फार वेगळा गुणवत्ता त्यांची आहे आणि सदर गुणवत्ता आमच्या संघटनेच्या लोकांना कायमच जशी प्रेरणा देत राहील. आणि आजच्या शुभदिनी, अभियंता दिनी मी सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रथमतः सर्वांना आज पंधरा सप्टेंबरच्या इंजिनियर डेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा कार्यक्रम Architect Engineers and Surveyor Association आणि एस आर जे स्टील यांच्यातर्फे हा आयोजित केलेला आहे. जवळजवळ इथे दीडशे ते दोनशे इंजिनियर्स आज ह्या कार्यक्रम कार्यक्रमासाठी हजर झालेले आहेत. कुठलाही कार्यक्रम असो आर्किटेक्ट इंजिनियर्स असोसिएशनचा, त्यासाठी एस आर जे स्टील हे नेहमीच अग्रेसर असतं. त्यांच्याकडनं दरवेळेस संस्थेसाठी काही ना काही पॉझिटिव्ह रिप्लाय आमच्या कार्यक्रमासाठी त्यांनी दिलेला असतो. त्याचप्रमाणे एस आर जे स्टील असेल, त्यांचं मार्केटमध्ये जे मार्केटिंग आहे हे खूप छान आहे, त्यांची टीमवर्क खूप छान आहे. स्टीलचे स्टीलबद्दल आपण काही बोलायलाच नको, कारण पूर्ण जिल्हा त्यांनी एस आर जेने हा काबीज केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे एसाचं आणि एस आर जेचं हे खूप आता कौटुंबिक असं वातावरण या शहरात निर्माण झालेलं आहे. मी पुन्हा एकदा आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशनतर्फे, अनवर शेख एस आर जे टीमतर्फे आणि संस्थेतर्फे सगळ्यांना पुन्हा एकदा इंजिनियर डेच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी engineer Yash Pramod Shah, Parshvanath construction proprietor, director, architect engineer association Ahmednagar. सर्वप्रथम इंजिनियर्स डेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण एस आर जे स्टील आणि एसा या दोघांच्या वतीने अभियंता दिन अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. S R J steel, world of steel, making India stronger. तर खरोखरच एस आर जे स्टील हे अतिशय उत्तम क्वालिटी, दर्जा यासाठी नावाजलेले जालन्याची अतिशय अ, छान अशी कंपनी आहे. मी गेल्या सात ते आठ वर्षापासून या स्टीलचा कन्स्ट्रक्शनमध्ये वेगवेगळ्या अ, अ, याच्यामध्ये वापर करत आहोत. प्लांटला देखील व्हिजिट केली आहे. अतिशय अद्ययावत आणि छान असा प्लांट, I S O सर्व रिकमेंडेशन कंपनीद्वारे पाहिले जातात आणि छान असं रेटमध्येही S R J steel S R J steel अतिशय माफक दरात उपलब्ध करून देते. कायमच आर्किटेक्ट असोसिएशनसाठी त्यांचं अ, चांगलं असं सहकार्य असतं. अ, तसेच सी एस आरमध्येही चांगल्या ॲक्टिव्हिटीज एस आर जे द्वारे केले जातात. मी एस आर जे स्टीलचे पुन्हा एकदा या निमित्ताने धन्यवाद देते आणि सर्वांना विनंती करतो की नक्की आपणही एस आर जे स्टील वापरून मेकिंग इंडिया स्ट्रॉंगर बनवूया. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी इंजिनियर जितेश सचदेव. मी एस आर जे फॅमिलीबरोबर लास्ट दहा वर्षापासून जुडलेलो आहे. लास्ट दहा वर्षापासून मी हा स्टील वापर वापरत आहे त्यांचा. त्यांच्या त्यांनी आता नवीन नवीन लेटेस्ट अपग्रेड केलेले technologi वापरण्यात. त्यांचं जे स्टील आहे, जे लेटेस्टमधलं जे फाईव्ह फिफ्टी डी आपण जे वापरतो आहे, आता लेटेस्ट आमच्या एक कमर्शियल प्रोजेक्टमध्ये त्यांचा वापरला. मी पर्सनली त्याची टेस्टिंग, थर्ड पार्टी टेस्टिंग, जे केमिकल प्रॉपर्टीज आहेत, फिजिकल प्रॉपर्टीज आहेत, ते स्वतः टेस्ट करून मी थोडंसं स्वतः एक्सपिरियन्स करून ते कॉन्फिडंटली मी आता आज वापरतो आहे. मी सगळ्यांना रेकमेंड करेन की सगळ्यांनी हे स्टील वापरलं, तुमचंही कॉन्फिडन्स वाढेल, आतून तुमचं कॉन्फिडन्स, बिल्डिंगही मजबूत होईल. धन्यवाद.
प्रतिनिधी जाईद शेख, news today twenty four, Ahmednagar.